नमस्कार मित्रांनो, थोड्या वेळातच मायणी मैदानाला सुरुवात होत आहे. तर मित्रांनो, मायणी मैदानातील मी तुम्हाला संभावित पैरे सांगणार आहे. तसेच मित्रांनो, कोण कोण येणार नाहीत हे देखील मी या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर मित्रांनो, थोड्या वेळातच भव्य दिव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदानाला सुरुवात होत आहे. मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण P3 लाईव्हवर होणार आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया कोणकोणते टॉपचे नंदी येणार नाहीत आणि संभावित पैरे. तर मित्रांनो, आज जास्त काही टॉपचे नंदी दिसणार नाहीत. याचं कारण म्हणजे बीडला मैदान झाल्यामुळे सर्वच नंदी आरामावर असतील. तर मी पहिला तुम्हाला कॉकटेलबद्दल सांगतो. कॉकटेल तर बीडमध्ये पळाला नाही, तरी पण कॉकटेल आजच्या मैदानात असणार आहे का? तर मित्रांनो, कॉकटेल आज मैदानात नसणार आहे. याचं कारण उद्या भव्य दिव्य असं 2 तारखेला बैलपोळा, त्याचं मिरवणूक आहे बैलपोळानिमित्त, त्यामुळे आपला कॉकटेल आजच्या मायणी मैदानात दिसणार नाही. तसेच तुम्हाला घरणिकीचा राजाबद्दल तर माहितीच आहे, घरणिकीचा राजा एक महिना आरामावर असणार आहे. तसेच मित्रांनो, बीडमध्ये जे पळाले कोण कोण आरामावर आहेत? हरण्या 622, सिरसवडीची रायफल, बकासूर, गोटचा सर्जा, बब्या, लखन, चिक्या, झरेचा पाखऱ्या आणि मथुर तर तुम्हाला माहितीच आहे, मथुर देखील आरामावर आहे. तर हे झाले सर्व टॉपचे नंदी. हे नंदी आजच्या मायणी मैदानात दिसणार नाहीत. तर मित्रांनो, जाणून घेऊया आता संभावित पैरे. संभावित पैरे तुम्हाला मी फिक्स नाही सांगणार, पण संभावित पैरे मला माहिती झाले ते तुम्हाला सांगतो. तर तुम्हाला मी एक पैरा कालच फिक्स सांगलेला आहे, तो पुन्हा एकदा रिपीट करतो. फिक्स पैरा असा आहे, स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा सर्जा आणि बावधनचा लक्षा ही जोडी आज 100% आणि फिक्सच पळणार आहे. सर्जा आणि बावधनचा लक्षा ही एक जोडी झाली, फिक्स पळणार आहे. आणि पुढचे सांगणार आहेत ते मी संभावित पैरे. तर मित्रांनो, सातारची हरिण सातारा एक्सप्रेस बलमा देखील आजच्या मायणी मैदानात येणार आहे. तर संभावित पैरा असणार आहे बलमाचा मैब्यासोबत. बलमा आणि मैब्या ही जोडी अंदाजित आज पळणार आहे. तसेच मित्रांनो, रायफल 8181 देखील आजच्या मायणी मैदानात दाखल होणार आहे. तर मित्रांनो, रायफल 8181चा संभावित पैरा असणार आहे रायफल 10-10, म्हणजे रायफल रायफल जोडी ही अंदाजित पळणार आहे. तसेच मित्रांनो, गजा 4x4 हा चांगला टॉपचा नंदी आहे. गजा 4x4 देखील आजच्या मैदानात येणार आहे. तर त्याचा संभावित पैरा असणार आहे कपिलचा बाजी. कपिलचा बाजी आणि गजा 4x4 ही जोडी देखील आज संभावित दिसू शकते. धन्यवाद मित्रांनो.